अमळनेर तालुक्यातील जवखेड्यातील दत्तगुरू इंग्लिश मीडियम स्कूलच्या संस्था चालकाने सत्याऐंशी लाखाचे जादा अनुदान लाटल्याचे आपण उघड केले, त्यामुळेच आपल्यावर खोटा गुन्हा दाखल झाला असा आरोप येथील गट शिक्षणाधिकारी रावसाहेब मांगो पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. गट शिक्षणाधिकारी पाटील यांच्याविरुद्ध मंगळवार तारीख अठ्ठावीस तालुक्यातील जवखेडेतील दत्तगुरू इंग्लिश मीडियम स्कूलचे लिपिक उमेश राजेंद्र पाटील यांनी टक्केवारी मागितल्याचा गुन्हा दाखल केल्यानंतर पाटील यांनी गुरुवारी तारीख तीस सायंकाळी शिक्षण विभागात पत्रकार परिषद घेत सदर संस्था चालकांनी आर टी आय अंतर्गत विद्यार्थी प्रवेशाचे जास्तीचे अनुदान कसे घेतले याबाबतचे कागदपत्रे सादर केले. यावरून या संस्थेने सत्याऐंशी लाख तेवीस हजार नऊशे चार रुपयांचे जादा अनुदान घेतल्याचे सांगत हा अपहार उघडकीस येऊ नये हा त्यांचा प्रयत्न आहे, त्यामुळेच आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे गट शिक्षणाधिकारी यांनी पत्रकार परिषदेत म्हटले.